ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला लाखो मोलाचं या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेतला, या संपूर्ण शेतकऱ्यांचं कासे असावे एकता मंडळाच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी गावठी गटाचा प्रथमतः सात ऋषी भुवड आणि उदय भुवड, आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी उपस्थित राहायचे. केदार वरदान प्रसन्न रामपूर या जोडीनं आज अंबल क्रमांक या ठिकाणी पटकावलेला आहे. त्यानंतर त्यानंतर झालं का एक नंबरचं बक्षीस दिलं काय? ओके, द्या द्या त्यांना द्या. केदार वरदान प्रसन्न रामपूर या जोडीनं अठरा सेकंद आणि चौऱ्याण्णव पॉईंटचा टायमिंग घेतलेला आहे. आतापर्यंत रेकॉर्ड देखील गावठ्या बैलाचा तुटलेला नाही. जरा टाळ्या होत्या जोरात त्याला किरण कदमांसाठी. धन्यवाद किरणजी. पॉकेट जरा व्यवस्थित ठेवायचे, लक्ष पडलं नाही पाहिजे. हा, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर जोडी आहे वीस सेकंद एक्केचाळीस पॉईंट स्वरूप हेमंत टेराव, वीस सेकंद एक्केचाळीस पॉईंट या जोडीला गोल्ड मेडल आणि मानाची ढाल आणि या ठिकाणी असणारे योग्य ते बक्षीस. दोन नंबरचं बक्षीस हेच आहे ना, हेच आहे ना, कसलं हे काय? आणि या ठिकाणी ढाल दिलेली आहे अक्षय चव्हाण कणगुसी यांच्याकडून चौथ्या क्रमांकासाठी बक्षीस आलेलं आहे. तरी दिलं काय? पैसे बक्षीस देऊन झालं की सांगा इकडं.
चला सावध झालं काय? आई सुकाई देवी असुडे म्हणजे सुधीर दादा सावडेकर साहेबांची जोडी आहे. बक्षीस दिले रोख रक्कम सहा हजार रुपये मंगेश तानाजी कातकर आणि सील्ड त्यांनी दिलेले आहे रवींद्र अर्जुन गोताड. हे काय ते काय घाटीलाच देतात ना? हे बक्षीस प्रस्तुत करायचं आहे घाटीमध्ये दत्तराम यादव मोहिते यांच्या स्मरणार्थ जनार्दन रामचंद्र कातकर उपसरपंच काशी असावे यांच्याकडून एक नंबरचं बक्षीस या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. थांबा जरा, तिसऱ्या नंबरचं देतो, जरा थांबा. तिसऱ्या क्रमांकावर जोडी बसलेली आहे, घाटीत चालू आहे, जरा थांबा भाऊजी दोन मिनिटं. कुमार भिंगारडे नांदगाव जा देव त्यांना पाच नंबरचं नंदकुमार भिंगारडे नांदगाव यांना बक्षीस द्या. सहाव्या क्रमांकावर जोडी बसलेली आहे. चोवीस सेकंद अठ्ठेचाळीस पॉईंट बंटी सेठ सावंत जामसूद. असू दे, ठीक आहे. हा ओके, ठीक आहे. हा महेश सुर्वे आणि संजय पवार या दोघांकडून देखील या ठिकाणी हा बक्षीस प्रस्तुत करण्यात आलेलं आहे. कातकर गावकर यांच्याकडून या ठिकाणी मानाची ढाल या ठिकाणी दिलेली आहे, प्रस्तुत केलेली आहे. चला सात नंबर पनश्री ओकटे चिखली. झाले.
आता होतात ना, पुरतात ना सगळ्यांना, झाले ना?
पाच नंबर इकडे वरती या, निवलीवाले इकडे आले.
द्या कोणीतरी, इथून द्या, इथून द्या, इथून द्या. आमचे आदरणीय अध्यक्ष महोदय, आपणास विनंती असेल की या ठिकाणी हे पाच नंबरचं बक्षीस लाडनिवळी यांना या ठिकाणी प्रदान करायचं आहे. धन्यवाद. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व.